टेम्पो आला. बोल्याला भरला आता. चला नंदी सुद्धा आता टेम्पो मध्ये जायला तयार. आता तिसरा आला धुरला. धुरल्यासारखा बोलतोय धुरला. चल काय तो चालतंय बरोबर चालला. तीन बैल रेडी टू रेस. चाला छेकडा चालला टेम्पोच्या वर डायरेक्ट. मंडळी इकडं बघा तुम्ही, टेम्पो भरून रेडी झालाय आणि आपण आता निघालो शर्यतीला. आणि इथं बघ, यो बघ, ए भाई ए तू येतस काय? येतस चल ए चल चला बाबा बाबा जागा होईल आपल्या ना, पाण्या बिण्याची सगळी सोय झालेली आहे मंडळाची. आता निघाची तयारी, सगळे बसून घेतलं, आपण पण बसूया, नाही तर टाकून जायचं भाई आपल्याला. बाबा इकडे बघ प्लेअर बघ, प्लेअर हे बघ टापाव, आणि इकडे प्लेअर आहेत हे बघ. उ, खाली बसले बैलांच्या पाया बियान खाली बसली माणसं आमचे. पंढरी शेठ फडके दिसव नाही रे. स्टॉल लागलं इकडं, गाड्या बिड्या आल्या न बैल बैल आल्या न बरंच हे बघ. चला उतरा, आपलं बैल उतरवून घेऊ. आणि इकडं मंडळी बघ, हे बघ किती जण आले ना आता बघा तुम्ही हे वरती.
ए बैल बैल घेतलंय, बैल घ्या.
आणि आता बैल उतरवते नाही बघ, बैल चिकार आले ना भाई, बघायला भेटतील. आपलं बैल उतरवून घेऊया पहिले. त्याला फाटी दाखवून आणलंय हे बघा. तर भाई आम्ही पोचलो, तुम्हाला बोल, आम्ही आता पोचलो मऊ अड्ड्याला आणि आमचं बैल बैल उतरवलं. बघा इकडं नंदी, इकडं आहे भोला आणि इकडं धुरला. तर पहिले ते बघ त्या बाजूला फाटी आहे, तर फाटी दाखवून येतो पहिले बैलांना. चला जाऊ.
हे बघ तीन एक्क चाललं, तीन एक्क. बघ कसं येतात निवा फाटी फाटी एकदम पाणी बिणी शिपून मस्त केलंय बघा, एकदम पद्धतशीर फाटी केलंय. इथं पूजन पण झालंय फाटीचा. या साईडला बघू शकता तुम्ही, गुलाल टाकलाय. आणि इकडं समालोचन कक्ष आहे. हे कॅमेरामॅनसाठी जागा, इकडं पण कॅमेरामॅनसाठी जागा. लाईव्ह थोड्याच वेळात होईल सुरू ग्राउंड अड्डा. म्हणजे सध्या अजून बैलगाडी येतात, बैलगाड्या बऱ्याच बैलगाड्या यावाच्या बाकी आहेत. आता आम्ही लवकर आलोय कारण बैलांना आराम भेटासाठी, है नाही? म्हणजे कसा प्रवास केल्यावर डायरेक्ट धावरायला नको न्यावाला, म्हणून लवकर निघलो.
बरोबर. प्रवास केल्यावर लवकर निघालो म्हणजे जरासा बैल रेस होते, आराम करतात. तर म्हणलं
नंतर कसा बरा पडतं, त्यांना पण दम खावायला लागते. आपण धावून धावून धावलं प्रवास केल्यावर दमताव, तसं त्यांना प्रवास केल्यावर दम लागते ना, उभं राहायला लागते परत.
तसंच त्यांचा पण.
त्याच्यामुळं लवकरच आलो. मग इथं येऊन आराम करते थोडा. आणि आता पहिला फाटी दाखवून घेतो, मग जागेवर कुठंतरी जिंकून तिथं आराम करू. त्याच्यानंतर मग शर्यत जमवू. सध्या फाटी दाखवायचं काम चालू आहे बघा. आता ते आम्हाला विचारायला आलेलं बैल, आता बैल बघून गेला. आमचा आवाज आला, टेम्पो चालू झाला वाटतं. काय टेम्पोला टेकून बसलेलो, आई टेम्पो सुरू झाला. हा बघा आला आपला कर्जत वरून पवन. हा बघा हाच तो उरणवाल्यांचा आत्ता नाव घेतला, हाच बैल उरणवाल्यांसोबत पळलाय. बघ आत्ता कसा जरा भरलेला वाटतंय. अजून हे बघ गाड्या इकडे चालू आहेत,
गाड्या सर्व पायथ्या जाऊ द्या. गाड्या पायथ्यावर नेताना ड्रायव्हर सोबत घेऊन चला, पावती सोबत घेऊन.
अनाउन्समेंट चालूच आहे नुसता. शर्यत जमली ते बघा, तिथं चाललाय व्यवहार. कुठल्या कुठल्या बैलांना जमले आपली शर्यत? हे बघा हा दुर्ला आणि शंभू हे दोन बैल जमले शर्यत. बघायला भेटेल तुम्हाला पुढं. ती बघ असली गाडी आलंय, हेरा बघ.
थांबत नाही बाई, थांबवायला कोण नाही. असा कसा होईल भाई? पब्लिक नको त्यांच्या समोर थांबवायला. फेरात होता पण थांबवायला नको तरी. कोण आपण बरीच आता पब्लिक आले आणि बरीच बैल आलीत, मोठी मोठी नावाजलेली. आपल्याला बघायला भेटेन का नाही काय माहिती, कारण आपण आपल्या बैलांजवळ आहे.
चला, ज्यांची शरद जमलेले आहेत आमचे रस्सी पकडा. गाड्या पळण्याकरता गेल्यात. त्यांना मांडून आले आमच्या, त्यांचा पण या ठिकाणी सन्मान होत आहे.
हे लावून आहे ना, वलकत नाही, वलकीचं भेटलं तरी. मागाशी पण एक जण समोर फोनवर बोलतोय तरी वलक नाही.
अविनाश पवार,
मी त्याला सांगतोय तो तिकडे आहे, पुढे आहे, समोर आहे, समोर आहे, आणि शेवटी समजलाच नाही त्याला.
आपण या मंचावर यायचंय.
आता पण त्याला काढल्यावर समजला.
जीवन पाटलांच्या सतीश पाटील
बाबू शेठ, ओ सचिन शेठ.
वडवले,
बघ सचिनचा बाबू बैल. आणि इकडून आला चेंडू घेऊन.
अतुल पाटील वडवले, आपला जीवन पाटील बैल येतो बघा.
चेंडू
बेलोलीचे जीवन पाटील बोलवतो आपल्याला मैदानला या,
बघ, असलं रट्टेचे रट्टे बैल आहेत. असलं आलं बघ सगळं फाटी दाखवून. अरे बघ,
या वरती या.
हो बघ कसला फेरा आलाय. हो
आपण दोघे आले असतील तर या नावनोंदणी करून घ्या. रेषेल होती काही फेरा.
थोडीशी गडबड झाली, अशीच असते बाई, विषय असाच असतंय. कारण इथं हे राहावं लागते. चला पाटी तैनात
इथूनच तुला गाडी मानतान.
सरपंच चाललाय खाली, आणि सरपंचाचे माणसं आहेत दोन पाचशे बघ. आणि धागा सुद्धा लागलेला आहे आता, आणि लगेच आता फेरा सुटेल.
युवा अंकुश पाटील नेरे यांचा सुरेश बैल रस्ता दाखवण्याकरता चाललाय. धन्यवाद.
बघा आयोजक कमिटी वेल वारंवार आवाज देत आहे की लवकरात लवकर तुम्ही हे करा, कारण आता गाड्या गेलेल्या आहेत खाली आणि आता सुरुवात होते पहिले रेसला.
तुम्ही का तुम्ही टाइम घेता? सुरेश कुठे? सुरेश तुला उठाना समोर या लवकर. हॅलो, ज्यांना पण गाड्या मारल्या त्या गाड्या सोडू नका, रशी पकडा.
हे बाय
पायथ्याला हा बोल, पायथ्याला गाड्या काढा
चला आता झेंडा दाखवला म्हणजे आता चालू होणार.
गाड्या.
बघा धागा पण लागलाय आणि आपण बरोबर समोर येऊ. बैल चाललेले आहेत खाली, ज्यांचे ज्यांचे जमले तसे अर्धे जण झोपून नेतात, अर्धे जण त्या साईडून ते या साईडून येतील. आणि आपली पण शर्यत जमले ती येईल थोड्यात, पण पहिली शर्यत इथं आहे ती बघूया आपण. आपला पण चकडा चाललाय बघा, आणि आपली जोडी शंभू आणि
आपली जोडी चाललंय
दुर्ला चाललेला आहेत खाली, आणि गाड्या आल्यात.
आणि गाड्या आहेत.
डावी साईड हे बघा. चला आपली जोडी चालली खाली आणि हे बघा विजयाचा झेंडा फडकला डावी साईड.
आता आले शर्यतीत डावीचं धन्यवाद.
हे बघा, हे साईडला
कसं काय तर आता भाई कोहली पण यावायला लागलं शर्यतीला.
सग- सगळे मग काय करशील?
हे बघ ब्लॉगर आहेत ना शेवटी, यावायला लागते काय.
काय बोलतो तुझा घेते कंटेंट थांब जरासा.
तू घे, माझे मी येईन, <laughs> माझे मी येईनच.
मित्र बघू शकता आपल्या गावातला जयेश जय- जय-
अखिलेश ठाकूर. अजून मला वाटतं आता राजदीपने आपल्याला दोघांना बघितलं तर तो पहिला मला भडकणार
का?
बायको गाडी
कारण मी त्याला सांगितलं नाही.
अरे म्हणून तर आपण युट्यूबर आहोत ना.
असा बोलेल.
तो आपल्याला कुठे नेतोय का सोबत?
बरोबर. हे नाही नेते नेते रे, मला फोन करतय पण मला टाइम नसते जावाला.
अरे आपण कधी कधीचे युट्यूब आपण करणार आहे. तो डेली तो आप- तो डेली भारी माणूस आहे.
तेच आहे डेली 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 ब्लॉगर.
मग
आणि मला पण कसं कामात सुट्टी असली तरच मी येतोय. आज पण आणि उन्नीस बीस करून आलोय, समजून घे राजदीप.
तेच आहे ना, आम्हाला समजून हं, त्याला मेन म्हणजे याला समजून घे.
चला आपण बघूया आता शर्यती.
आता शर्यत बघूया, कारण मला यांनी काय बोलतात ती सूचना दिली काय बैल कधी पण तुमच्या अंगावर येऊ शकते आणि काय पण होऊ शकते. तर माझी जराशी फाटली, ती अशी दाबून धरते मी आता सध्या.
महेश पाटील उरत तसे आमचा सुदाम पाटील साहेब आपल्या या ठिकाणी आला,
इथं उभा राहतो तेच इथं आणि एक खाली, खाली पण जाऊ आपण.
मग खाली जाऊ
आपलं स्वागत आहे.
हा.
नंतर.
संदीप पाटील चावडी आपला मला पुष्पा घेतो आपण. आता या शर्यतीमध्ये उंची शर्यत होतात.
हे बघा आता पण गाडी आमच्या अंगावर आलेली. असं इथं राहायला लागतंय हो सावध.
तर नोंदणी जर आपण पकडली, नोंदणी जी पकडली तर नोंदणी आता जी मागची ती सतराशेची नोंदणी आणि आता जी नोंदणी पंधराशे प्लस, म्हणजे एकूण चार हजार गाड्या मला काही त्याच्यापेक्षा जास्त आहेत.
आला
टोटल माझ्याकडे माझ्याकडे वांग्याच्या चार गाड्या आणि वांग्याच्या गाड्या आणि आमचे
म्हणून येऊ दे येऊ दे. कमान धरला, कमान धरला, पाठवा पाठवा, धरला धरला धरला.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड
चला पब्लिक खाली तिथली आमची सगळी बाई कडक मध्ये. हे मग धावता ही मग पब्लिक आपली कडक. लगेच मालदीन गुलाल आलेला आहे, आपला पहिला गुलाल, पहिला गुलाल आलेला आहे बघा कडक मध्ये. हो मस्त. आपला ड्रायव्हर बघा. हे कासरा सोडलास.
काय काय चाललंय काय जय?
लगेच जराशी फोटोग्राफी आपण काढून घेऊया थोडा वेळ.
व्हॉट्सअपची गाडी आहे. आपले प्रतिस्पर्धी आलेले आहेत. केरुमाता प्रसन्न, काल भैरव प्रसन्न, आज संदीप केणी स्टेजवर आलेले आहेत बघा. वाघिले वाड्यावाले दिलीप अहो व्हॉट्सअप वाले या ना, लवकर या ना. कोणाला बोलू? नंदेवाले ना.
कडक दुर्वेश कडक यार,
अंकित शेठ भोईर नांदगाव, अंकित शेठ भोईर नांदगाव पनवेल, आपण लवकरात लवकर स्टेज जाऊया.
मस्त दुर्वेश
आता आल्या शर्यतीमध्ये उंची.
कडक.
हे बघा
पाटील लोक आपण या ठिकाणी आलो, स्वागत आहे. आपली गाडी पण जमली.
आपल्या गावातली गाडी इथं लक्ष आणि दुर्वेन आपल्यासोबत असते, दुर्वेनचा चतुर आणि पवन.
सिद्धार्थ बाबुराव तोडकर खाना मोरे आनंद जोड बाबुराव हरिभाऊ पाटील लोक दोन्ही गाड्या पाहिजे गेल्या.
हे बघा
पिंपळे प्रसन्न मानपाडा गणेश भाऊ शेळके आटे मोहन शेठ पाटील कोपर.
त्या साईडला आहे चतुर.
समीर पाटील आमचे बघा चिंचोली खालापूर तसेच आमच्या बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष देखील खालापूरचे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
गाडी जमले. नियोजक हे पण नियोजक
आपण खाली चला. दाबणे मास्टर ग्रुप शेलारपाडा आपला आपले हार्दिक स्वागत आहे.
सिट्टी मेकर आणि अंकुश पवन.
दीपक शेठ पाटील. हे बघा वास्तवमध्ये शर्यत आहे. दाबणे युवराज गाडे खोडचंद मल्हार आणि राहुला ताबडतोब नोंदणी करूया.
हे बघा बघा आपल्या गावांचेच मंडळ दिसते ना सगळी वलकीची. बघ पंढरी शेठ भडके बघ आपल्या गावांचा.
छलक आणि योगी आला त्याचा बलराम धर्मी बलराम धर्म संत आगर कल्याण शैलेश्वर पाटील मेरे आशिष बरोबर आते अशोक जोशी जोलमिली मोतीराम शेठ जोशी ऑल
चला तर ते खाली चाललेत गाडी मांडायला, आपण थांबू. गाडीवाले पब्लिक येत ही बघा आपली धावत धावत आली धावत आली पब्लिक येत ती बघा आपली पब्लिक धावते ही बघ ती बघ येत.
हे आमचे प्रमोद दादा आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जावळे पनवेल तसेच दिनेश ड्रायव्हर शिवकर
हे बघा आणि आपले चांजे ग्रुप मधला जे मित्र परिवार आहे त्यांची गाडी होती, म्हणजे गावातलीच आपली पोरं सगळी सोबत असतात.
और रस्ता दाखवायचा फक्त
आणि निखिलचा एक निखिलचा बैल आहे आणि एक आपला सोबतचा.
चार नंतर सगळ्या नोंद घ्या.
हे बघ जिंकण्याचा कुपन अरे
दीडशे गाड्यांच्या वरती आम्ही नोंदणी करू नये आणि बिनजोडची नोंदणी असेल पंचवीस ते तीस त्याच्या पलीकडे आम्ही गाड्या नोंदवणार नाही आहोत, कारण का संध्याकाळी मग तुम्ही परत गडबड करता, आमची पोरं झाली नाही वगैरे या सगळ्या गोष्टी.
तर भाई हे बघा आणि आपला दुर्वेश घरचा ड्रायव्हर आहे, दादाचा पोरगा माझ्या. पण बघा एक नंबर गाडी हाकलते.
म्हणून आम्ही दीडशे शर्तींची नोंद या जमलेल्या होतील त्याचा करू आणि तीसच्या वरती आम्ही एकही बिनजोड नाव घेऊ नाही.
हे बघा
सुरेश शेठ पाटील वेंगाने उरण यांच्या ठिकाणी मनपूर्वक
थांबरे थांबरे काय मी एकटा धरून होतो मगासपासून. मी एकटा धरून होतो मगासपासून, बैलाही मस्ती नाही केली.
आसुरगावाल्यांचा शंभू बिंजोडच्या गुलाला
आला प्लेअर आला आपला. यो बघा आपला प्लेअर आला आणि आपल्या प्लेअरचा बैल आणि मस्त गुलाल झाला, एक नंबर.
आणि हार्दिक हार्दिक एमआयडीसी
हो बघा आपले सगळे फंटर बघा गावातलं. आपल्या गाड्या बऱ्याच आलेल्या आणि ही गाडी पण लागली आपली. आपल्या गावातला दुसरा गुलाल पण भेटलेला आहे आता. आणि अंकुश अंकुश हाताला आई शपथ यार, कसा भाई काय खुश ना,
व दिनेश शेठ बेकार
कामाला नाही दोघवा, आज काम टाकून आलोय भाई बाईला घेऊन. <laughs> आणि भाई गुलाल घेतलाय, साधा काम नाही. चल वन मॅन शो बघ, one man show Pawan, A one Pawan. मंडळी आपली आता शर्यत जमलंय आणि आता आम्ही चाललो घेऊन त्यांना. इकडे बघा हे आपला आणि तिकडे एक. चला सोन्या आणि भोला शर्यत जमलंय. भोला हो रे असा आहे भोला. हे बघ पवन, त्याला काठी मारली ना तुझ्यावर राग धरेल, काठी दाखवू नको त्याला. चला या. <laughs> आवाज होत तो भीतय.
स्वप्न तुम्हाला अजय दादा आमचे नाथा ड्रायव्हर, अजय शेठ आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
शर्यतीमध्ये डावी साईड
आमचे पिंटू शेठ पाटील उंबार्ली आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. त्यांचं देखील आगमन. रामशेठ आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत.
कॉप्टर बैलाचे मालक आमचे माजी सरपंच बबन हरिभाऊ पाटील लोक बाबा हो, आमचे संजय पाटील यांना मायेची शाल फुलगुच्छ देऊन ग्रामस्थ मंडळ मग यांच्या वतीने स्वागत.
हे तो पलतो मथुर बाहेर घेतो रे.
आणि शर्यत कॅन्सल झाली. बघा पेंटिंग वाले दोघे जण या ठिकाणी. आता जागा उचलता दुसऱ्या या ठिकाणी आहेत.
कचरे मामा
दोघे पेंटिंग वाले या ठिकाणी यायचे
साईडला पावती.
मीरा शेठ पाटील येते चला लगेच पावती करा
दिवसांचा दुसरा गुलाल <laughs> कडक मध्ये दुसरा गुलाल घेतला का नाही? ते गाडी घ्या साईडला पहिले, तुम्हाला बसायला जावं लागेल ना.
करण्याकरता पंच आहे त्या ठिकाणी.
पेंडिंग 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 काय होते काय होते काय होते? आमना अमन वास्कर
सहा तरी चार
ची लागली गाडी.
तर तर
पब्लिक बघा, पब्लिक
मी काय बोलतोय, पा सहाला पाहिजे ना? ठीक आहे. किती वाजले?
फुल पब्लिक दोन्ही साईड.
पावणे चार झाले.
हे बघा
साडेचार, पावणे एका तासात फोन करून सांगतो. ठीक आहे, हो चालेल.
इकडं पण खाली पब्लिक आहे.
आताच्या शर्यतीमध्ये डावी
हो,
टिटवी
साईडचे असणार.
तिकडं पक्षा देखील निघाला, तिकडं टिटवी देखील निघाली.
खुटारीचा सोन्या
सुनील शेठ आपल्या मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तिकडे कुटारीकरांचा सोन्या देखील निघाला. नामांकित बैल चालली पायथ्यावर. घोटकरांचा सर्जा तिकडे गेलेला पळण्याकरिता, उंबार्लीकरांचा वजीर देखील गेलेला पळण्याकरिता, कोसगावकरांचा भोंगा देखील गेलेला पळण्याकरिता. या नामांकित बैलांमध्ये लढत. तिकडे पालेगाव
इकडे बघतो आधी, इकडे टीव्हीवर बघायचा, आधी टीव्हीवर बघायचा, नंतर जवळ आली का इकडे बघायचा.
ठोंबरे या ठिकाणी आले, त्यांचा या ठिकाणी गाडी पण जिंकले, बटन जिंकल्याबद्दल त्यांच्याकडून दोनशे रुपये आले. आभारी आहे, धन्यवाद.
बाबा बरीच टाकली वन साइड
गाडी आली पाहिजे.
राजवीर राहुल शेठ चांदिले तसेच
टाकता घे टाक्या एकदा गाडी आली पाहिजे. सुंदर शर्यत चालू आहे
आले
नागता शर्यतीमध्ये.
पब्लिक आपली. हे ए, कुठं आलास? आजच्या दिवसांचा दुसरा गुलाल तर विखे पाटील यांचे सण सुद्धा आलेले आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला शर्यत बघून?
कडक जिंकलेला आहे यंदा.
हा
डबल घे, डबल घे, डबल घे, डबल घे.
ते कसा वाटला म्हणजे तुला या शर्यत बघून? की
भरपूर चांगला वाटला. फाशा फुगलेल्या माझ्या तिथं, कारण घसर घातलेली दुसरे बैलाही फर्स्ट टाइम.
या या असं होतंय, इथं आलास तर रिक्स लय मोठी असते, जरा सांभाळून राहायला लागतंय.
सांगितल्याबद्दल धन्यवाद.
पण तू खुश आहेस का ना भाई? आपले का धुरला तुझ्या मित्राचा आपला म्हणजे ग्रुप असा टीमचा बैल जिंकला, कसा वाटतंय हो?
बरं वाटतंय मला. आता म्हशावरनं आपली जोडी येणार आहे.
<laughs> आणि वाहन नवीन बिल्डिंग मध्ये वाहन गाल्यान
स्पेशल आहे त्याला एकदम.
असं आहे काय? चालेल, सांगते मी आता. धर धर त्याला धर, परत तो इकडे देते गाडीवर. ए बैल जाम मस्ती करते, दोनदा गाडीवर आला.
तो पडतो बैल तो पण.
हा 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 कसला गेलाय बघ.
ह्यो बैल भारी आहे. ह्यो बैल भारी हा, खरोखर भारी आहे. जबरदस्त बैल. तो का पिकअप येईल पुढं अजून नाही उजवीच जाणार लगेच समजा.
दिसली त्या म्हणजे
तरी गेली ती.
सांगते काय मधना उठली असेल.
बरं ना बोलावलं बघा जाऊ काम.
यो आला इकडे आपल्या
ते पण बादशीच आहे बाबा. अरे लय पिकअप घेतला ते, ते लय पिकअप घेतला हो, काय पण म्हणा.
घेतला घेतला.
हा
काय
हम्म उठलेल तिथं.
ते नंतर त्याला पण पिकअप आला
आणलेलं नाही तर वाटतं का नाही? माहिती
साथ द्यायला पाहिजे ना.
ना, त्याच्यामुळे तो विषय संपला. तो इथला राहिला तसा तेव्हा सुद्धा शरद झाले ते.
ते आता कालच आलं ना फिरून रात्री आणले बहुतेक माझ्या अंदाजे.
हम्म
नाही आणलेच ते रात्रीच फिरून आलं ते.
काय कोण आहे का तिथलं बघू द्या ना. एक शरद तर जाऊ. मामा सोर
तू वरते तू सफेदला.
मला नाही येत.
सुटली सुटली.
त्यांना उडी घेतले पण हे भांडण नाही ऐकायचा.
हो गेला. काय स्वतः मधून गेले होते ना अरे त्या काय गेले.
नाही नाही उजवी साईड जाईल.
इकडं समजेल काय होतंय, यांना झेंडा दिसेल. काय झाला? Pending pending.
बैल पडले, बैल पडले, बैल गेला.
हम्म थापा बघ थापा.
यायला का यायला
आम्ही क्रिकेट मध्ये आम्हाला उभं करत नव्हतो
एकच मारतो.
तर या शर्यतीमध्ये बघा तुम्ही, एक साईडला छोटा वासर मोठा बैल आहे आणि या साईडला मोठे बैल आहेत दोन्ही पण. आता आपल्याला ही शर्यत काय होते समजेल.
सांगडा तरी बांधून ठेव. तिथले म्हणे कुठं चाललाय रे?
निखिल आहे आणि दीपू आहे. हे साईडला वा, ए हो साईडला वा, गाडी सुटतय. हा हे बघा गाड्या चालल्या, घरचा रस्ता धरला, पण अजून आम्ही काय रस्ता धरलाय ना घरचा, अजून आम्हाला शर्यती बाकी आहेत आमची व्हायची एक शर्यत, ती झाल्यावरच आम्ही जाऊ. पण आता आपण आत्ता ना सर्जाची भेट घेऊन आलो, आता आपल्याला जायचं भुंगा आलेला आहे भेटायला, बघूया कुठं आहे भाई. सर्जाची भेटून आलो, फोटो काढून आलो, पण तुम्हाला बोललो भुंगाला भेटायला चाललंय, भुंगा काय भेटला नाही. कुठे बांधलाय लपवून ठेवलंय तेच नाही समजा बाई, कुठे नेला. एवढा शोध शोध शोधलं दमलो. आमची शर्यत आहे बाई ती खाली, त्याच्यासाठी यावं लागलं, नाही तर त्याला शोधून काढला असता. त्याच्यासाठी आलोय, मग जाऊया, आपली शर्यत आहे, खाली गेलेली आहेत गाडी, ते आलंय की नाही ते माहिती नाही, कारण आपण गेलो तिथं त्याला भेटायला.
दोन हजाराचे इनाम आलेले ड्रायव्हरसाठी जे जालनाचे ड्रायव्हर आहेत
बघू चला, धावत धावत आलोय आणि
मुंगाच्या नादात
किसन ड्रायव्हर जालना यांच्याकडे देखील दोन हजाराचं बक्षीस आपण मालकाकडनं घ्या.
पोट रिकामा, त्याच्यानं दम लागतंय. आता काहीतरी खातंय, शूट करायला जातंय.
आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि साजेप्रमाणे लईंबे खरवे शेवटची बघा दोन मिनिटं आहेत.
आणि
घोडगाववाले किंवा
मयूर कर्णूक फॅन्सी झाले टेबलला गाड्याली पाहिजे दुसऱ्या शर्यत चालू आहे मैदानामध्ये.
बापरे उजवी
रस्ताने शर्यतीमध्ये उची शर्यत चला पायथ्या शर्यत सुट्टे बिंजारची
ड्रायव्हर पडलाय, गाडीचा ड्रायव्हर नाही तरी गाडी आली, बिना ड्रायव्हरची गाडी तरी सरळ आले,
गाडी आली बघा पायथ्या सुंदर असा खेळ चालू आहे मैदानात.
बिना ड्रायव्हरची गाडी आलं यार, पब्लिक लागे पालालय. हे बघा सरळ आली तरी बघा,
आणि कुठं नाही ती
ड्रायव्हर नसून पण सरळ आली गाडी.
पकडा त्या बैलांना.
त्याला बोलताना बैलांची शिस्त. हे बघा हे बघा तुडवलं इकडे बघा, लाईव्ह बघू शकता तुम्ही इकडे टीव्हीवर. सगळं गाड बैलाने
आवाज येतो का?
सर्व संदीप म्हात्रे कल्याण खडकपाडा व आनंद शेठ फुलवडे खोनी यांचा लाखावा इंदोरच्या गुलाबाचा मानकरी.
तुडवलंय सगळे पब्लिक.
अभिनंदन त्यांच्याकडनं पाचशे इनाम.
आली परत गाडी खाली काय
आपलं हार्दिक स्वागत आहे.
हा, गाडी दोन्ही गाडी एक चालली.
गाड्याला बा पाहिजे आमच्या सुधागड तालुक्याचा बांडा काला गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
अरे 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 यार,
तर पेंडिंग दोन्ही पंचांनी
पेंडिंग
सुधागड तालुक्याचा काला बांडा इजे झाल्यावरून आले नाही ते शंभर रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद.
धागात नाही.
चला पाहिजे बिंजोरच्या गाड्या येतात. दोऱ्याच्या समोर जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतो, जरा सांभाळून राहा.
काय निर्णय असेल काय माहिती आता.
करा खेळ तिथं जे
सामनाच देते इकडे तिकडे झाल्यान. सामना सामना झाला निकाल.
बघा, या गाडीचा झेंडा पंचांनी सामना घोषित केलेला आहे. पनवेलकरांचा पक्ष
शर्यत भारी आहे, मोठी शर्यत.
ही लढत थोडा स्वाद पायथ्यावर.
पब्लिक बघा रे सेवा किती आहे पब्लिक.
लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा.
हे बघा, आता पब्लिक ऐकणार नाही, मोठी शर्यत आहे.
सुंदर लढत, थोडा स्वाद आपल्याला पायथ्यावर पाहायला मिळेल.
पाहिजे होता आता, आता पाहिजे होता, भारी होती शर्यत.
रोहित पाटील बारे, आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे. आपलं बैल गाडी करायची नाही इथं.
लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. भिंजोरची सुपर पाच गाडी पळेल, लक्ष द्या.
सुटली.
पायथ्याला गाडी येते का?
आता
रे बिंजोरची महत्वपूर्ण गाडी गाडी सुंदर घरामध्ये सोन्या सोन्या पाहता सोन्या सोन्या पिकले पिकले आणि सोन्याची गाडी
काय पण होऊ शकतंय. ओ my God,
मैदानाच्या आतमध्ये. आताच्या सोन्याची माझ्या उजवी साईड. धन्यवाद.
इकडे बघा परत
गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या.
तो मधीनच येतय, मरल तो. आमची गाडी का रिटर्न आणली? चला सोन्या, बघा कसा चढला बैल टेम्पोत. याला बोलतात शिकवण. काय करायला वाढायला नाही लागत, डायरेक्ट चल वरती वरती. आपला कर्जत वरून कास आला होता इथपर्यंत शर्यतीसाठी. बघा सोन्या बघा. तर मंडळी आपल्या बघा मित्रांचा दुसरी शर्यत केली, त्याचा सुद्धा पुन्हा नंबर आलेला आहे. आणि आपला ड्रायव्हर तर तुम्हाला माहिती आहे, घरचा ड्रायव्हर आहे भाई, दुर्वेश आली. तर भाई कसा वाटतंय तुम्हाला दोन शर्यती जिंकल्यावर? एक नंबर ये बा वालदे वाटते. आणि निखिलने आत्ताच नवीन आणलाय.
येऊन आणि रोगबाई.
हा.
आराम बिराम देऊन जात नाही.
दोन याने मारले, यादा घे, दोन झडती मारले याने एकट्याने.
यो कशाला मधीन मधीन वर पडतस, हं? तर ह्यो बघा, तो हाणला होता कालच आणि आज लगेच त्याला शर्यतीला आणला आणि त्याच्यासोबत पण याने शर्यत केली. त्याची एक याची एक शर्यत झाली आणि पहिली शर्यत आपला दुर्वेन शेठ आणि पवन शेठ यांचा चतुर त्याची शर्यत होती आणि त्याच्यासोबत पण लक्ष होता. दोन दोन वेळा पळाला आज आणि मस्त दोन वेळा नंबर केला, तर लय भारी झाली शर्यत. तर चला, तर भाई तू एवढा कधीपासून हाकलायला लागलास रे भाई?
तो आता होता बारकापासून आणि पाय इंटरेस्ट कुठं कधी आला त्याला माहिती आहे? जेव्हा त्याचा छकडा पाय गुतला आणि घाशी धानलेला तेव्हापासून तो ड्रायव्हर खरी झाला.
सोलवली कंबर बिंबर सोलवली त्याची.
तेव्हापासून तो ड्रायव्हर आहे.
अ, तर भाई हे बघा, अजूनपर्यंत कॉलेजचा वय नाही संपलाय त्याचा आणि तो छकडा हाकलायला बसायला लागला. असू दे बसू दे, नाद असतंय, पण भाई त्यांनी दोन नंबर करून दाखवलं या वयान. चला तर लय भारी, आपल्या गावात आज जल्लोष करू. तर आज करंजा गावामध्ये निसता गुलाल. ए. हे बघा सगळं टेम्पो भरायचे घेतले आणि त्यांनी ही बघा गाडी आली आणि ही अशी गाडी धावत येते, त्याच्यामुळे बघायला लागते. आणि भरपूर पब्लिक रिकाम होत चालला आता. चला सगळी चालली आपण, कारण आमचा टेम्पो पण आलेला आहे. तर चला मी पण आता चाललो घरी. ए भाई थांबव का मला टाकून चाललो भाई. ए थांबव. ए भाई थांबव, काय थांबव. अरे भाई थांबवला. अरे खरं खरोखर टाकून चाललेलो काय. चला मैदानाचा टायमिंग संपला, आमचा टायमिंग संपला, आम्ही चाललो आता घरी. चला बाय बाय. सगळ्यांना गुलाल भेटलेल्यांना अभिनंदन आणि नाही भेटला त्यांचं आल्याबद्दल हार्दिक आभार. चला बाय बाय.